होते आणि त्यांनी एवढी मेहनत, 30-35 वर्ष मेहनत केली आणि आज त्यांना आम्हाला काही त्याच्या काही सुद्धा हे झालं नाही. त्यांनी एवढी मेहनत केली की ते स्वतः सगळ्यांची आज झाडू तिथे मारत होते, स्वीपर म्हणून. हो, मी अभिमानाने सांगू शकते, माझे वडील स्वीपर होते, झाडू मारत होते, पण ते सगळ्यांचा कचरा काढत होते. आणि पण त्यांच्यासाठी त्यांना काय मिळालं? आज ते तर गेले, 2007 मध्ये गेले. आम्ही वारस आहोत, मी वारस मुलगी आहे त्यांची. पण आज मुंबईमध्ये मराठी माणूस म्हणून किती दिसतंय. गिरणी कामगार आम्ही लहानपणापासून बघत आली आहे की ते भोंगे वाजायचे वडील माझे, आणि मग ते कामाला निघण्याची घाई, मग ते येणार, मग ते जेवणासाठी डब्बा त्यांचं. आज कशी मेहनत केलेली आहे की आम्ही त्याच्यातून गेलेलो आहे, खूप खूप कष्ट करून आलेलो आम्ही. पण बॉम्बेमध्ये आमचं स्वतःचं घर नाही आता. आम्हाला एवढं दुःख होतं, आम्ही आज बॉम्बेमध्ये जन्म झालेला असून तर आमचं स्वतःचं असं काही नाही तिथे. हे काय आहे? पण आज तुमचे मिल आपले ज्यांनी एवढं सगळं मिल, बॉम्बे मिल म्हटलं तर कपडा खातामध्ये किती प्रसिद्ध होता. बॉम्बे मिलचं कपडा म्हणजे किती प्रसिद्ध होता. आज त्यांनी कमवून सगळे यांनी गेले, मालक तर भरपूर कमवून गेले, पण त्यांनी दुसऱ्या गिरणी कामगारांचा विचार तरी करायला पाहिजे होतं की नाही? तुम्ही तुमचे खिसे भरले, हे असं नाही ना, योग्य नाही आहे ना. तर माझी तरी विनंती आहे, सरकार तुम्ही सगळ्यांनी सगळ्यांचे विचार करता, मग एक गिरणी कामगार आज तुमच्या मराठी बंधूला तुम्ही ते साथ देत नाही, हे बरोबर नाही आहे, चुकीचं आहे. हा, आज इथे मराठी माणूस किती पट दिसतंय. मराठी बॉम्बे ही मराठी माणसाचीच होती, आज कितपत मराठी माणूस दिसतंय? नाही दिसत इथे कोणी. हा, पण त्यांनी थोडं तरी तुम्ही मराठी असून सुद्धा म्हणजे तुम्ही थोडं तरी विचार करा मराठी माणसासाठी, थोडंसं तरी सरकारने आता विचार करा आणि आम्हाला पाठिंबा द्यावा, हीच विनंती माझी.